श्रोते हो नमस्कार. मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI news नेटवर्कमध्ये स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जाता पंढरीस सुख वाटे जीवा, त्याचप्रमाणे या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी या अभंगाप्रमाणे आज समस्त वारकऱ्यांच्या जीवनातील सोनियाचा दिनू असंच म्हणावं लागेल. मागील महिनाभरापासून त्या सावळ्या परब्रह्माच्या भेटीसाठी तहान भूक विसरून आपल्या सवंगड्यासोबत दिंडीच्या माध्यमातून पंढरीला पोहोचलेल्या लाखो भक्तांच्या चेहऱ्यावरील आनंद आज ओसंडून वाहत होता. आज आषाढी एकादशीनिमित्त पंढरीत भक्तांची मांदियाळी पाहावयास मिळाली. आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. परभणी येथील विश्व हिंदू परिषदेच्या वतीने मागील 48 वर्षापासून सुरू असलेली गोपादिंडीची परंपरा यावर्षीही कायम राखण्यात आली आहे. गोपादिंडीची सुरुवात परभणी शहरातील माळी गल्ली या ठिकाणाहून करण्यात आली. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नागेंद्र अनंतवार आणि सौ अनंतवार यांच्या हस्ते सपत्नीक पूजा करण्यात आली. यानंतर बाळगोपाळांनी शहरातील प्रमुख मार्गावरून दिंडीच्या माध्यमातून विविध देखावे सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. विठू नामाचा गजर करत निघालेली ही बाळगोपाळांची दिंडी शहरातील प्रमुख मार्गावरून निघत असताना नागरिकांनी त्याचे ठिकठिकाणी स्वागत केलं. यावेळी महाराष्ट्र आणि गोवा क्षेत्राचे प्रमुख अनंत पांडे, नूतन विद्या समितीचे अध्यक्ष विजय जोशी, उपाध्यक्ष अनिल अष्टुरकर, सचिव संतोष धारासूरकर, कोषाध्यक्ष श्रीनिवास मुंदडा यांच्यासह प्रसिद्धी प्रमुख गोपाळ रोडे, महानगरमंत्री अभिजित कुलकर्णी, त्याचबरोबर मनोज काबरा, राजकुमार भामरे आदी उपस्थित होते. या दिंडीचे परभणी शहरातील गुजरी बाजार या ठिकाणी उपमहापौर भगवान वाघमारे, प्रल्हाद कानडे, माजी नगराध्यक्ष बंडू पासलिंग, नगरसेवक मधुकर गव्हाणे, मोहन कुलकर्णी यांनी दिंडीचे स्वागत केले. व्यापारी बांधवांच्या वतीनं चिमुकल्यांना फराळाचे वाटप करण्यात आले. श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी शिक्षण संस्थेत आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या 25 लाख निधीतून उभारण्यात आलेल्या भव्य सभामंडपाचा लोकार्पण आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना पंढरीत उभारण्यात आलेल्या या सभामंडपानं आपल्याला आत्मीय समाधान मिळाल्याची भावना आमदार दुर्राणी यांनी व्यक्त केली.
कार्यक्रमास संत, महंत तसेच राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी वारकरी बांधवांसोबत फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सेलू येथील साईबाबा नागरी बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर यांच्या हस्ते क्रांती चौक या ठिकाणी बाळगोपाळांना फराळाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी विनोद तरटे, रवी सुरवसे, योगेश कुलकर्णी, संभाजी पवार, संदीप आडळकर, चंद्रशेखर मुळावेकर, इम्तियाज अली खान, नरसिंह हरणे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी दिंडीतील बाळगोपाळांना तुळशीचे रोप देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या होत्या आजच्या ठळक घटना. धन्यवाद. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.